या सहा राशींना असतं भविष्याचं ज्ञान, चांगल्या वाईट घटनांचा आधीच येतो अंदाज. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपल्या आजूबाजूला अशी काही माणसं असतात ज्यांना भविष्यात होणाऱ्या काही घटनांचा अंदाज आधीच आलेला असतो. त्याबद्दल ते काही भाकीत देखील करतात किंवा आपल्याला देखील नेहमी भविष्यात होणाऱ्या गोष्टींचा आधीच अनुमान लागतो. आपल्या सिक्स्थ सेन्समुळे आपण एखाद्या गोष्टींबद्दल भविष्यात काय चांगलं किंवा वाईट घडेल याचा अनुमान लावतो आणि आपला तो अनुमान कायमच खरा निघतो. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. ज्योतिषशास्त्रातही अशा राशींचा उल्लेख आहे ज्या प्रबळ वैचारिक शक्तींमुळे भविष्यात होणाऱ्या गोष्टींचा अंदाज आधीच लावतात. अशा सहा राशी आहेत ज्यांनी भविष्याबद्दल केलेलं भाकीत हे नेहमीच खरं ठरत असतं, ज्यांच्या मदतीने ते भविष्यात घडणाऱ्या गोष्टी ओळखतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्या खास राशींबद्दल ज्यांची अंतर्ज्ञान शक्ती खूप प्रबळ आहे आणि ज्यांना भाकिते करण्यात तज्ज्ञ मानले जाते. हे लोक त्यांच्या अद्भुत अंतर्ज्ञानी शक्तींसाठी ओळखले जातात. कन्या रास. या राशीचे लोक खूप वैचारिक असतात आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देतात. त्यांची अंतर्ज्ञान त्यांच्या चातुर्य आणि मानसिक क्षमतेशी जोडलेले असते. ज्या गोष्टींकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात अशा गोष्टी यांच्या लवकर लक्षात येतात. कन्या राशीच्या पालकांना आधीच समजते की त्यांच्या मुलांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते, मग त्या मानसिक असोत किंवा शारीरिक. वृषभ रास. या राशीचे लोक सामान्यतः व्यवहारिक आणि स्थिर मनाचे असतात, परंतु त्यांची इंद्रिय अत्यंत संवेदनशील आणि जागरूक असतात. ते त्यांच्या सभोवतालची ऊर्जा जाणून घेऊ शकतात आणि शब्दांचा वापर न करता त्यांच्या अनुभवांवर आधारित भाकीत करण्याची क्षमता त्यांच्यात असते. त्यामुळे एखाद्या गोष्टीचं पुढे काय परिणाम होईल हे त्यांना लवकर समजते. कर्क रास. कर्क राशीचे लोक खूप संवेदनशील असतात. त्यांच्या भावना त्यांच्या अंतर्ज्ञानी शक्तींवर परिणाम करतात. ते त्यांच्या कुटुंबाच्या आणि प्रियजनांच्या भावना सहजपणे समजून घेऊ शकतात आणि याचा त्यांच्या निर्णयावर परिणाम होतो. कर्क राशीच्या पालकांना त्यांच्या मुलांचा त्रास एकही शब्द न बोलता कळू शकतो. या गुणांमुळे ते उत्तम पालक बनतात.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक खोलवर विचार करणारे असतात आणि त्यांच्या अंतर्ज्ञानी शक्ती अविश्वसनीय अचूक असतात. ते केवळ शब्दांवर अवलंबून नाही, तर लोकांच्या नजरा आणि हावभाव वाचण्यात देखील तज्ज्ञ असतात. ही राशी रहस्यमय आहे आणि कधीकधी त्यांचे विचार इतरांना भीतीदायक वाटू शकतात, कारण ते न सांगितलेल्या गोष्टी देखील समजू शकतात. वृश्चिक राशीचे पालक त्यांच्या मुलांच्या गरजा आणि समस्या त्वरित समजून घेतात आणि त्यांना मदत करण्यात ते नेहमीच सक्षम असतात. तूळ रास. तूळ राशीचे लोक सामाजिक असतात आणि संतुलन राखण्यात तज्ज्ञ असतात. लोकांच्या भावना आणि कृतीचे विश्लेषण करण्याची त्यांच्याकडे प्रचंड क्षमता असते. कोणत्या परिस्थितीत काय होणार आहे आणि ते कसे टाळता येईल हे फक्त ह्या राशीलाच समजू शकते. तूळ राशीच्या पालकांमध्ये त्यांच्या मुलांची मनस्थिती आणि भावनिक चढउतार समजून घेण्याची प्रचंड क्षमता असते, ज्यामुळे त्यांना जलद उपाय यावर शोधता येतात. मीन रास. मीन राशीचे लोक अत्यंत संवेदनशील असतात आणि त्यांची कल्पनाशक्ती खूप खोल असते. ते त्यांच्या आंतरिक जगात इतके मग्न असतात की ते अवचेतनपणे येणाऱ्या ऊर्जा ओळखू शकतात. त्यांच्या या शक्तीमुळे संभाव्य घटनांचा अंदाज घेण्यास मदत होते. मीन राशीच्या लोकांना स्वप्ने आणि प्रतीकांद्वारे संदेश मिळू शकतात. ते इतरांच्या भावना देखील खोलवर समजू शकतात, ज्यामुळे त्यांना एखाद्या व्यक्तीच्या मनात काय चाललेले आहे ते सहज समजू शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.